नमस्ते. येत्या चोवीस तारखेला मौजे बेलमाची या ठिकाणी बैलगाड्यांचा ओप ओपन जंगी शर्यत आयोजित केलेली आहे. तरी त्या अ, शर्यतीच्या निमित्तानं अ, बक्षिसाचा क्रम या प्रकारे आहे. प्रथम क्रमांचं ब बक्षीस आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा. द्वितीय क्रमांचं बक्षीस आहे एक्क्याऐंशी हजार एकशे अकरा. तृतीय क्रमांचं बक्षीस आहे एकसष्ट हजार एकशे अकरा. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे एकावन्न हजार एकशे अकरा. पंचम क्रमांकाचं बक्षीस आहे एकतीस हजार एकशे अकरा. अ, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे एकवीस हजार एकशे अकरा. सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे अकरा हजार एकशे अकरा. आठव्या क्रमांकाचं बक्षीस आहे अकरा हजार एकशे अकरा. तरी अ, या शर्यतीसाठी महाराष्ट्रातील अ, सर्व अ, बैलगाडी मालक, चालक किंवा शौकीनांनी अ, उपस्थित राहून अ, शोभा वाढवावी ही मी अ, बैलगाडी चालक मालक यांना सर्वांना विनंती करतो. आणि हे मैदान आमचं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या सर्व नियमावलीनुसार अ, आयोजित केलेलं आहे आम्ही. आणि आमच्या वाई तालुक्याचे अ, महाराष्ट्र राज्य बैलगाडी संघटनेचे सचिव श्री विलास पैलवान यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेलं आहे.
वाई तालुक्यात दोन हजार पंचवीसला जी सुरुवात झाली, आमचे परममित्र शुभम अण्णा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जे मैदान घेण्यात आलं, त्या मैदानापासून वाई तालुक्याने एक चांगली परंपरा जोपासली आहे की मैदान स्वच्छ आणि पारदर्शक, सर्व अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाटींना अधीन राहून मैदानात कोणावरही अन्याय होत नाही. त्याचबरोबर आम्ही तिन्ही मैदानात, आत्ता तीन हे तिसरं मैदान आहे, तिन्ही मैदानात क्वार्टर सेमीला जो दोन नंबरला उतरेल त्यालाही बक्षीस ठेवलं आहे. म्हणजे आमचा हेतू हा आहे की आमच्या मैदानातून जे आठ किंवा सात सेमी असतील ते चौदा किंवा सोळा बैलगाडी मालक आनंदित होऊन न जाता सोळा दोने बत्तीस मालक कसे आनंदात जातील, बत्तीस बैलांना कसा गुलाल लागेल, याचा आमचा एक चांगला हेतू आहे. आणि हे मैदान ज्या पद्धतीने ती मागील दोन्ही मैदानं झाली तशाच पद्धतीनं अगदी रास्त आणि पारदर्शक होईल. मैदानाचा पल्ला साडेसातशे फुटाचा आहे. मैदानाची फाटी आत आत साडेतेरा फुटाची आहे. मैदानाच्या पुढे आपण बघितलं तर जवळपास पाचशे फूट थांबायला जागा आहे. आणि मैदानाच्या दोन्ही साईडला स्टार्टपासून एंडपर्यंत बॅरिकेड लावले जाणार आहेत. मैदानात कोणताही अपघात होणार नाही याची पूर्णपणे दक्षता यात्रा कमिटीने घेतलेली आहे. आणि यात्रा कमिटीचा हेतू हा आहे की या मैदानातून जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी येऊन जास्तीत जास्त गाड्या नोंदवाव्यात आणि आम्हाला चांगला प्रतिसाद द्यावा.
नमस्कार, मी ग्रामस्थ तुकाराम आपा इथापे बेलमाची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या ह्या आमच्या भूमीत सर्व बैलगाडीवाल्यांचे प्रथम मी स्वागत करतो. आत्ताच आपल्या महाराष्ट्र राज्य बैलगाडी संघटनेचे सचिव श्रीयुत देशमुख सर यांनी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही बैलगाडी मालकावर अन्याय होऊन होऊन देणार सुरक्षा दृष्टीनं सर्व उपाययोजना आम्ही ग्रामस्थाच्या वतीने केलेल्या आहेत आणि जास्तीत जास्त लोकांना, बैलगाडी मालकांना कसा गुलाल भेटेल ह्याचे आम्ही प्रयत्न करणार आहे. बक्षिसाची नुसती रेलचेल आहे आणि हे मैदान अतिशय पारदर्शक होणार आहे. आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि बैलगाडी संघटनेच्या वतीनं आम्ही पूर्णपूर कोणालाही नाराज न करण्याचा शंभर टक्के प्रयत्न.
नमस्ते, मी उपसरपंच शुभम मनोज पवार. आत्ताच अ, गावचे सरपंच व आमचे मार्गदर्शक अ, पैलवान विलास देशमुख यांनी अ, सांगितल्याप्रमाणे भुईंचं आणि कारखान्याचं मैदान ज्या पद्धतीने सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण जे पार पाडलं त्याच पद्धतीने किंवा त्याच्यापेक्षा चांगलं कसं मैदान हे पार पाडण्यात पाडता येईल हा आम्ही ह्या मैदानात तो विचार करतोय आणि त्या पद्धतीनं कुठल्याही बैलगाडी मालकावर किंवा अ, कोणावरच अन्याय होणार नाही एवढीच आम्ही अ, खात्री देतो. अ, दुसरा विषय सांगायचं झालं तर बक्षिसं आत्ता सरपंचांनी सांगितले, गावकऱ्यांनी सांगितलेल्या पद्धतीने बक्षिसं बी अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवलेली आहेत. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या अ, नियमावलीनुसार वीस टक्के बक्षिसात तफावत आहे. अ, दुसरा विषय, सेमीला दोन नंबर उतरणाऱ्या गाडीला सुद्धा ह्यांनी चांगल्या पद्धतीने खुराकाचे पोते असो, सन्मान चिन्ह असो, अ, फेटा असो, काय इतर बी गोष्टी त्यांनी सन्मानपूर्वक गावकऱ्यांनी अ, ठेवलेल्या आहेत. अ, बाकीचं मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमावलीत पारदर्शक पार पाडलं जाईल. सबंध महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांना एवढंच सांगतो की तुम्ही जास्तीत जास्त सहभाग नोंदवून, ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे, जास्तीत जास्त सहभाग नोंदवून बैल या मैदानाची शोभा वाढवावी.
या मैदानाविषयी मला सांगावीशी असे वाटते की या मैदानामध्ये पूर्वीसुद्धा झांजूर ताते इथे येऊन गेलेले आहेत, त्यांनी मैदान पाहिलेलं आहे, त्यांनी बी म- मैदान उत्कृष्ट असल्याबद्दल सांगितलेलं आहे. तसेच आत्तासुद्धा विलास अं, पैलवान हे सुद्धा या ठिकाणी आणि तसे शुभम अण्णासुद्धा इथे आलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा मैदान पाहिलेलं आहे आणि यांनीसुद्धा उत्कृष्ट मैदान आहे असे सांगितलेले आहे. तरी सर्व बैलगाड मालकांनी या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने इथे येऊन आमच्या गावच्या यात्रेची शोभा वाढवावी. उत्कृष्ट बक्षीससुद्धा तुम्हाला पुकारलेले आहेत, त्याप्रमाणे दिली जातील. जास्तीत जास्त ऑनलाईन लवकर करावं आणि जास्तीत जास्त बैलगाड्या येतील कशा येतील याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. ऑनलाईन लोन आमची तेवीस तारखेपर्यंत आहे.
तेवीस तारखेपर्यंत
तेवीस तारीख दुपारी तीन तीस.
दु दुपारी.
दुपारी साडेतीन वाजेपर्यंत.
हं.
हे मैदान तुम्हाला मी सांगायचं म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जे नियम घालून दिलेत त्याचं काटेकोर पालन हे वाई तालुक्यात होतंय. इतरत्र पण होतं, पण कुठंतरी संध्याकाळचे जे ऑनलाईनच्या पावत्या काढायच्या असतात त्या दुसऱ्या दिवशी काढल्या जातात. पण इथं जेवढ्या नोंदी होतील मग त्या किती प्रमाण होतं, त्या अगदी शंभर गाड्या नोंद झाल्या तरी त्या संध्याकाळी आदल्या दिवशी लॉट निघणार. आणि त्याच गाड्यांना जी बक्षिसं आम्ही सांगितलेली आहेत, जेवढ्या सेमी आहेत आणि क्वार्टर सेमी आहेत, सगळी पुरेपूर बक्षीस देणार. कारण की आजकाल आमच्या इथे वाई तालुक्यात सर्व नवयुवकांनी हातात घेतलेले आहेत मैदानं.
आणि शुभम अण्णा पवार असेल किंवा आमचे बावधनचे महेश भोसले असतील, ही सगळी मंडळी आता गणेश अनपटे, सचिन जाधव आहे, आमचा अजित जगताप आहे, विक्रम डोंगरे, शिवा घाटे, पप्पू जायगुडे, हे भैया शिंदे, ह्या सगळ्या नवयुवकांची बॉडी आमच्या वाई तालुक्यात कार्यरत आहे. त्यामुळे वाई तालुका संघटना ह्यात अगदी स्वतःचं मैदान म्हणून भाग घेते आणि कोणावरही अन्याय होत नाही. त्यामुळं ज्या गोष्टींचं पालन केलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना अनुभव आहेत. परत एकदा सगळ्यांना विनंती करतो की हे मैदान विलास देशमुखच्या तालुक्यातलं आहे, त्यामुळे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. हे मैदान अतिशय पारदर्शक होणार, त्यामुळे सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन या मैदानाची शोभा वाढवे, एवढीच मी सगळ्यांना विनंती करतो.